मालवणी खाजा म्हणजे गंमत जंमत. सदर कथानकाचे नाव आहे ज्योत से ज्योत जला के चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. माझ्या वडिलांचे निधन एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पावसाळ्यात जूनमध्ये झाले. मुंबई व इतर ठिकाणाहून आलेले नातेवाईक निघून गेलेले. तेव्हा आमचे जुने घर फार मोठे होते. एवढ्या मोठ्या घरात माझी आई म्हणजे माई, मी व माझी बायको एवढेच होतो. दिवसा कोणीतरी भेटायला येई, परंतु शेतीची कामं असल्यामुळे संध्याकाळी क्वचित कोणीतरी येई. माझी बायको कायम मुंबईला राहिलेली, तिला गावची सवय नव्हती. संध्याकाळी म्हणजे तिन्ही सांजेची वेळ तिच्यासाठी फार भारी होती. धोधो पडणारा पाऊस, कडाडणाऱ्या विजा, अधूनमधून जाणारी वीज, दिव्याभोवती फिरणारी पिंगाणी, तसेच इतर कीटक, बाहेर गच्च काळोख, घरात व बाहेर भिरभिरणारे व गिरगिर येणारे काजवे, वेगवेगळे आवाज काढणारे बेडूक व रातकिड्यांचा आवाज. संध्याकाळी ती फार बेचैन असे. त्यावेळी तिचा एकमेव आधार म्हणजे आमचा चुलत भाऊ रामादादा. दादाचे शेत आमच्या घरामागे होते. संध्याकाळी ती सारखी हाका मारीत बसे, दादा लवकर घरी या. दादा सगळी कामे आटपून रेडकांना कराड व गवत खायला घालून आंघोळ करून आमच्या घरी येई. मी लोट्यावर बसलेलो असायचो. तो मला विचारी, अरे वहिनी खाई गेली? मी म्हणायचो, ती होवऱ्यात असा. तो वहिनी वहिनी करत जायचा. माझी बायको लगेच उठून देवघरात जायची. खुंटीला लावलेली पर्स काढून काही बाई पैसे त्याला द्यायची. दादा लवकर या, थोडीच घ्या. दादा म्हणायचा, ह्यो गेलय ह्यो इलय. आमच्या घरासमोरील पांदीतून दादा तुरू तुरू आवाटात जायचा. अर्ध्या तासाने दादा तोंडातला तंबाखू थुंकत थुंकत तोंडाचा फुरफुर आवाज करत यायचा. पुढचे दीड दोन तास फक्त दादाचे असायचे. प्रथम गावच्या गमती जमती, भूताखोत्याच्या गोष्टी, भावगीते, नाट्यगीते, अभिनय वगैरे. बराच वेळ झाला, दादा चला जेवायला, माझी बायको म्हणायची. आम्ही सुतकात असूनसुद्धा दादा आमच्याबरोबर जेवायचा. दादा म्हणायचा, थांब वहिनी, याक शेवटचा गाणं म्हणतंय. तो एकमेव हिंदी गाणे म्हणायचा. ते गाणे म्हणाला की त्याच्या कार्यक्रमाची सांगता झाली हे समजायचे. आमचा दादा अवकाळी गेला, पण जीवाला चटका लावून गेला. त्याच्या एकमेव हिंदी गाण्याचे बोल आहेत, ज्योत से ज्योत जला के चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. मी प्रफुल्ल शामराव सावंत, मुक्काम पोस्ट नाटळ, खांदारवाडी, तालुका कणकवली. सध्याचा पत्ता घाटला खारदेवनगर, चेंबूर, मुंबई. नमस्कार.